नवापूर येथे रंगावली तीरावर दशामातेच्या विसर्जनासाठी जनसागर लोटला. नवापूर शहरातील युवक युवतींनी एकत्रित सांस्कृतिक परंपरा तसेच जातीय सलोख्याचे दिले दर्शन. नवापूर हे शहर महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर वसलेले बहुभाषिक, बहुधर्मीय, बहुपंथीय, जातीय सलोख्याचे शहर. या शहरात सालाबादाप्रमाणे दशामातेच्या विसर्जनासाठी हजारो भाविकांनी रंगावली तीरावर गर्दी केली होती. सांस्कृतिक परंपरेनुसार वाजंत्रींच्या ढोल ताशांच्या तालावर दशामाता की जय अशा गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांनी एकत्रित येत प्रचंड उत्साहाने भक्तिमय वातावरण निर्माण केले. या प्रसंगी सर्व युवक युवतींमध्ये जोशपूर्ण वातावरण निदर्शनास आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी घाटावर भाविक जमायला सुरुवात झाली होती. सर्व भागातील रस्ते भाविकांनी गर्दीने फुलून गेले. महिला आणि पुरुष यांचा उत्साहाचा जणू वसंत वाहत होता. दशामाताच्या मूर्तीचे मिरवणूक, विविध रंगाने फुलांनी सजवलेल्या पालख्या, दशामाता यांच्या विविध मुद्रेमधील मूर्त्या ढोल ताशांच्या पथकाने वाजवून चैतन्य निर्माण करत होत्या. अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल घराच्या सुखरूपतेसाठी देवीला नैवेद्य अर्पण करत रंगावली नदीच्या घाटावर विधिवत पूजा आरती ओवाळून पुढच्या वर्षी येण्याचे आशेने दशामातेचे भाविकांनी विसर्जन केले. या प्रसंगी प्रशासनाकडून अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. सायंकाळपर्यंत विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. या सोहळ्यात नवापूर नगरीतील सर्व युवकांनी जातीय सलोख्याचे तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचे पुन्हा भव्य दर्शन घडविले. या सर्व उत्साहाचे सर्व परिसरात कौतुक होताना दिसून येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.